20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 45, 46, 50, 51, 55, 56, 60, 61, 65, 66, 70, 71, 75, 76, 80, 81, 82, 85, 85 बोला.
भाव झाले.
1185, 1185, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 1200 रुपये.
काय 86.
12 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 30 31 32 33 34 35 36 36 12 36 बोला 12 36 36 12 36 12 36 12 36 NT बोला 1235 12 35 36 12 36 36 12 36
काय याला 12 35. आमचे गेले.
ये शाळा.
12 36
झाले का?
बोल ना की.
बोला 12 36 12 36 एक आहे. चला पुढं.
चला 3700 रुपये.
बोल रे.
3700 रुपये.
एक.
एक 3701 3701 3711 12
12.
25.
25 26 50 51 75 76 80 1 90 91 99 3801.
50. झाली गाडी खाली.
3801 2
2.
3.
3 11 12 25 26 50 3850 3850
11. 25. 50.
सुक्को माले पित्या.
3850
डॅमेज.
51.
51.
कोण 51?
3851.
बोल काय बोल.
52.
52 53 54 55 56 60 61 62 63 70 71 75 76 80 81 90 91 92 38 92.
कमाल
38 92.
रोज ड्रेस बदल काय काही है.
घालून घ्यायचं आता सिनियर हो घेऊ.
वो सीनियर सिटीजन.
38 92.
बाद में गौर के
38 92.
बोल.
चला.
बोल ना.
मयूर भैया.
38 92 एक वार.
बोल ना का.
38 92.
ए पित्या अजू अंकल.
नाही.
38 92 तीन वार आर्यो.
त्याला सोड, चल सोड ना तू. आता सोड ना, आता अजून 5 मिनिटं सोड, नंतर काय सोडायचं कर त्याला, मी आणतो कर नंतर. नाही का? इकडं बोला 2200 रुपये, 2250, 51, 75, 76, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये MTC.
इकडे बा. मुक मार म्हणा.
बोला 2500, 2500, 50, 51, 60, 61, 25 61, 25 61, 2575, 2575 MTC.
करा 75.
बोला 2575, 76, 80, 81, 90, 99, 2600 रुपये, 2600 रुपये MTC.
80. 2500.
बोला 2500, 2500, 2500 रुपये MTC. बोला बोला 2575, 76, 80, 2600 रुपये, 2600 रुपये MTC.
2575.
75.
बोला 2575, 99, 2600, 2600 1, 1 1 1, 2600 1, 2, 2602 MTC.
2.
हे बोला एक गुन्हे.
तर 2500.
बोला 2500, 2500 1, 2600, 2600 1, 2700, 2700 1, 2800, 2800 1, 50, 51, 2900, 2900 1, 50, 51, 99, 3000 रुपये, 3001, 2, 25, 26, 49, 50, 3050, 3050 MTC. झालं का? चला सर पुढं मग सर
उडीद उडीद एक कोणी
उघडेच आहे का आता?
एले उडीद
बाकी चालत नाही.
बोला.
बोला
उडीद बोलो.
बोला 3500, 3500, 3500, 3500, 3500 रुपये, 3500 रुपये, थोडं 3500 रुपये सोन्याची.
बोल ना भाई. बोलो झाले. बोलायचं कोणाला उडीद? हे बोलो भाई मूग.
बोला 2000 रुपये. मग ये. बोला 2000 रुपये, 2200, 2200 1, 2500, 2500 1, 2800, 2800 1, 8 3000 रुपये,
2200. 2500. 2800. 3000.
एक
1, 3100,
3100.
एक
3100 1, 3500,
3500.
एक
3500 1, 3600,
3600.
बोल भाई ते बोल रे होते.
3600 बोला 3600 रुपये, 3600 1, 3700 1, बोला 3700 1, 1 1 1,
3700.
बोला बापू शेठ.
3700 1.
प्रतीक बोलले को.
आशिष झालं का?
चला गहू आहे भाऊ.
चला गहू वाले.
चला शेठ.
ए चल रे बाबा, चलो गहू बोलो.
2550.
बोला 2550 74 75 25 75 बोला 2575 75
75,
नाही बोलायचं.
25 75 76
76,
77,
77 78
78.
79,
79 80 2600 रुपये 2600 रुपये 2600 रुपये जीडी.
आशिष कर. बोलो भाऊ, बोलो बोलो भाई.
बोला बोला 2575
75,
80 रुपये.
80 2580 2580 2580.
बोलायचं का?
झालं ते झालं ते.
कुठे या तुम्ही?
आशिष
आशिष 2600 आशिष.
बोला
80,
बोला 2580 81 2600 रुपये 2600 रुपये 2600 रुपये 2600 रुपये 2600 1 1 1 1 1 2601
81. हा बोला. बोलायचं? चार चार तिकडे नाही
बोला 2601
तोंडाला वारा म्हणत्या.
2601
नाही रे, बोला.
बोला 2601 1 1 1 जीडी. बोला का
बोलो भाई, सुपर एक्स्ट्रा.
2000,
बोला 2000 रुपये 2000 रुपये 2000 रुपये 2000 रुपये आशिष.
हा भाई, बोलायचं कोणाला? 2600.
बोला 2600 26 24 24 26 24 26 26 24 जीडी. 2599 बोला 2599 99 2600 रुपये 2601 10 11 12 13 15 16 2620 21 22 23 24 26 24 26 24 26 24 जीडी.
10, 12, 15, 26 रुपये. बोलले का? 22, 24. बोलायचं? बोला भाई, भारी आहे.
बोला
99,
25 99,
2599 2600 2600
2600,
14,
बोला 26 14 15 16
16,
17,
17 20 21 26 21 24 26 25 25 26 26
20, 26. भावाचे काय मिरची
वाढले नाही.
26 26 26 26 जीडी.
अजून एका. हा?
इथे इथे
बाजरी
50 गुण लगीन म्हणा आजची
चला बोला
रवी आहे का?
कसं वो झाले तर पैसे दी मानू.
माल चांगला आहे भाऊ, बोला.
बोला बोला 2500 2500 2500 रुपये 2500 रुपये 2500 रुपये 2500 रुपये 2500 रुपये जीडी.
2500. जर बोला माऊली, बोलायचं? बोलेगा किसको? बोलायचं कोणाला? हजार रुपये.
बोला 1000 रुपये 1000 रुपये इकडे बोला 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 1000 रुपये 1100 1100
बोल भाई, हजार. हाँ, हजार. दोन्ही दोनों एक एक अलग अलग है. अलग अलग.
बोला 1100 रुपये 11
1,
1.5 इंची कोंब आहे त्याला,
1 1101 1 1 1 1
1.5 इंची कोंब आहे त्याला.
1101 2 2 3 4
3,
चालू करो.
5 6 10 11 15 1115 16.
10, 15.
काय टाकलं?
एक 5500.
5000, 6000, 6050, 6100, 50, 6200, 50, 6300, 11, 6650, 75, 90, 6700,
इसका
किती करूया?
6701, 67 50, 51, 6800, 1,
50.
कोण बोलत
50, 51, 6900, 1, 50, 51, 69 51, 7000 रुपये, 7000 रुपये, 7000 रुपये, तीन वार डीएस. झालं का?
चला.
सोयाबीन आहे का? ठीक आहे, ठीक आहे. आलो आलो आलो.
3675 कर.
चला, 3675,
3400.
3700.